हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. गुड मॉर्निंग सगळ्याला सगळ्यांना. रात्री ना बऱ्याच वेळेस ना अशी झोप होत नाही आणि नेमकं ना म्हणजे एखादा दिवस असा छान जातो आणि एखादा दिवस छान जात नाही. तर रात्री बेबीच्या याच्यावरती असतं, झोपण्यावरती, की माझी झोप कशी होते. आता हे सगळे रिलेट करू शकत असाल तुम्ही. आणि मग ना माझी ना बऱ्याच वेळेस झोप होत नाही, म्हणून मी काय करते, बेड बेडरूममध्ये त्याला वरूणकडे देते हॉलमध्ये, आणि मग मी बेडरूममध्ये परत झोपून घेते एक दीड तास वगैरे. कारण मला असं वाटतं तेवढीच माझी शांत झोप होते, अदरवाईज माझी झोप अजिबात होत नाही, कारण तो कंटिन्यू फीड करत असतो आणि मध्ये मध्ये सु उठला की आवाज घेतला की उठायलाच लागतं. त्याच्यामुळं मग मी हॉ हॉलमधून बेडरूममध्ये येते आणि थोडा वेळ एक शांत सायलेंट झोप होते. मला असं वाटतं की मी रात्रभर जागीच असते. सध्या मला ना एवढ्या एक दीड महिन्यामध्ये अशीच फिलिंग येते. सो मग उठली आणि ब्रश वगैरे करायच्या आधी म्हटलं चला आऊ काय करतो तुम्हाला एक क्विकली दाखवत, हे बघा.
आण बरं ती रिंग आण बरं. हा घेऊन ये.
अरे कृष्ण नंतर आणतो. कसला आवाज आहे? पाणी तापलं का काय?
हा, पाणी अजून तापतंय.
आणि मग ना सकाळी सकाळी ना उठल्या उठल्या पहिले बेबीला घेऊन ना अशी बाहेर थांबते बरा वेळ, कारण इतकं छान ऊन आलेलं असतं. म्हटलं चला बेबीलाही व्हिटॅमिन डी फ्रीमध्ये मिळते, कारण व्हिटॅमिन डी जे औषध आहे ते तिथे देतेच मी, पण बेबीचे लाड करता करता असे उन्हामध्येच थांबते, म्हणजे माझं आणि बेबीचं दोघांचंही व्हिटॅमिन डी होऊन जातं. आणि असं विंटर सीझन असल्यामुळे ना ऊन असं अंगावर घेतलं नाही खूप छान वाटतं. आणि बेबीला असं मस्त कडल करून ना थोडे त्याचे लाड करून घेते आणि खूप मस्त फिलिंग असते. आणि मग त्याच्यानंतर ना माझं झाल्यानंतर मग मी त्याला आतमध्ये आणते.
बस.
ये बघ प्राम मध्ये आहे. चला प्राम मध्ये बस. पप्पा याच्यामध्ये बस. चला बुर यायचे. चला थोडा वेळ मग मी आलीच बसा.
चल रे बाळा, आपल्याला तुझा कुकर बंद करायचंय. कुकर बंद करायचंय, चल चल कुकर बंद करायचं, चल जातो.
चला बुर. हो आले, दोनच मिनिटं बाहेर. चमच्याने नाही म्हणतो, डायरेक्ट कप्पाने दे म्हणतो.
पप्पाने या
हो चमचा जर दिला ना असा तोंड हा नाही बाजूला करतो.
हा फेकून देतो.
घेतो आता परत. तर मी माझं घेते लिंबू पाणी. काय झालं?
पप्पा म्हटले औषध आणायला जायचं का? म्हटलं नाही, उद्या.
चालवलं काय रे?
हा.
असं चालवलं आपण ना. अच्छा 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 अच्छा.
अरे तुझं दूध आहे बाळा तिच्यात.
थोडंसं राहिलंय, त्याने काय घेतलं नाही.
घेतो का तू?
नाही, आता नाही घेणार शक्यतो.
हा हो थांब.
बरं, तुम्हाला काय पाहिजे? काय राहायचं नाही शेवटी मग मी खालीच बसले. अहो तू माझ्या का करते ग? अरे का करते बी? दहा वाजलेत, काकू पण आल्यात, त्यांचं आज स्वयंपाकाची तयारी.
आज स्वयंपाक, आज स्वयंपाक है नाही.
आणि काकून बघितलं की बघा कसा हसतो. अदरवाईज एवढा रडत होता तो आता.
आओ आओ
हम्म.
अय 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 इकडे बघा काय आहे, खाणं चाललंय आता, हसायला येते.
तेव्हा कसं जास्तोय शाना.
कशी असं केलं की फक्त गुदू गुदू होते का? गुदू गुदू गुदू
तिथंच इथंच बस, थांबवायचं काकूंना.
गुदगुले होतात ना. गुजू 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 नाही.
शान आहे ना बघा. अरे बापरे, अरे बापरे,
ये ये मुला इथे इथे बसा, चाला खावा, पाणी प्या, भुलकन उडून जा, है ना?
काय मजा चालली बघ. कसं आता तुम्ही यायच्या आधी खूप रडत होता. मी फक्त जसं भात ते करूच तर.
हो ना? हे असं केलं, असं रडायला येतंय, असं असं रडायला येतंय बाळाला. कशी रडायला येते, कशी खरं टाकायला येते. हा बघा मान पण हलवली, असे पण केलं, असं अच्छा अच्छा असं असं है ना.
अरे बापरे,
हा सगळं हा हुंकर दिला मग तो लय मोठ्याने येतय. हम्म बस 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 का
आता त्यांना पण आवरायचंय ना. हो, तू त्यांच्या घरी जाऊन जा, जा बरं, म्हणजे मग ते
बस. आमची शिल्पा म्हणे राहू दे मम्मा, आता आपल्याकडेच नाही घालवायचं, है ना, है ना.
कसं हसत बघ.
कुश हष्ट गो. बस
हो,
बस, तेवढंच हसायला येते, एवढंच एवढंच हसायला येते, जास्त नाही येत आहे. आता आलं जास्त, आत्ता जास्त आलं हसायला.
अरे बापरे,
हा आत्ता आलं
काय म्हणता काकू?
है ना. हा चला बाय, खावा खाऊ खावा बाय.
हो हो
मी तुम्हाला खायला भाजी करते, भाजी पण खावा परत.
हो.
हा.
सो आत्ताच जवळजवळ सव्वा अकरा झालेत, बघू शकता तुम्ही. आणि माझं सगळं आवरलं. म्हणजे मी मगाशी बेबीला फीड दिल्यानंतर म्हणजे डाळ भात खाल्ल्यानंतर ना पप्पांना बघायला लावलं आणि तोपर्यंत मी माझं सगळं म्हणजे पूजा वगैरे आवरून घेतली आणि संध्याकाळी साडी वगैरे <laughs> घालणार आहे त्यावेळेस तर भेटूच आपण आणि मग छानपैकी नैवेद्य पण करेल. आणि आत्ता हा सगळा पसारा आहे तो पटकन आवरून घेतील, कारण दुसऱ्या काकू बारापर्यंत येतात. प्लस माझं मी दुसरे बेबीचे कपडे ते पण टाकून झालेत आणि दुसरंही मशीन लावून झालं. आता माझं फराळाचं बनवून घ्यायचं. मी आज वराईचे धिरडे आणि बटाट्याची चटणी बनवणार आहे. आणि बेबी छानपैकी झोपला, बे वरूनचं त्याचं त्याचं काम चालू आहे. सो पटपट आवरून घेते.
च्या खेळण्यासाठी मी असं बॉक्स बनवलं की ॲमेझॉनवरून एकदा आला होता. तर मी काय करते, बेबीचं सगळं आवरलं ना की ह्याच बॉक्समध्ये सगळं खेळणी भरली, म्हणजे दुपारी उठलं की परत त्याच्यामध्ये टाक टाकायला. आता मी माझं फराळाचं बनवून घेते, कारण दुसरं काकी होते तोपर्यंत माझं सगळं व्हायला पाहिजे. किचन वगैरे रिकामं, भाज्या वगैरे काढून घेते पटपट. आज काकींनी कोबीची भाजी आणि रस्सा भाजी, वालाच्या शेंगा केल्या, तर ते सगळ्या भाज्या काढून ठेवते, कारण पप्पांचा त्यांचा उपवास नसतो, उपवास फक्त माझे, त्याच्यामुळे मग त्यांच्यासाठी. आणि त्यांनी आज ज्वारीची भाकरी वगैरे सकाळसाठी त्यांच्यासाठी बनवून ठेवले. छान अशी थोडीशी रस्सा भाजी लागते एक टायमिंगला, म्हणून एक टायमिंगला रस्सा भाजी बनवतो. त्यांनी ना असं छानपैकी मी त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे, थोडा साबुदाणा आणि वरई असं ऑलरेडी मी भिजत घालून ठेवलं होतं. तर असं मस्त डोशाच्या त्याच्यामध्ये बॅटर झालेलं आहे, त्याच्यामध्ये फक्त आता मीठ टाकून घेते. बटाटे छानपैकी सोलून घेते. हे बटाटे ना लवकर शिजतच नाही, खूप वेळ लागतो यांना. आईने बनवलं होतं लाडू आणि मग तिने असे माझ्या आमच्यासाठी असे दोन मोठ्या मोठ्या बरणी भरून आणल्या. सो तेच वापरते.
लास्ट टाईम याची खिचडी खाल्ली होती साबुदाण्याची, मग म्हटलं आता नको खिचडी, म्हटलं थोडीशी चटणी आणि हे डोसा म्हणतात कोणी कोणी किंवा वरायचं धिरडं पण म्हणतात, तेच करूयात आज. मग ते त्याच्यामध्ये जास्त काही नाही, फक्त मीठ आणि बटाटा घालणार, दुसरं मी जास्त काही टाकत नाही. आणि मग असंच कलर येईल. हो, ते बघा तर त्याचा उठला तो एक दीड वाजता साडेतीन वाजले, त्याचं दूध घेतलं त्याने हाफ कप आणि त्याच्यानंतर ना थोडा खेळला वगैरे. आता साडेतीन वाजत आले, मग त्याच्यासाठी ना हे भाज्यांचं फीड बनवलं, पण त्याला आता खायचं नाही. मग ज्वारीची भाकरी चुरून दिली, कारण त्याला माझे शेंगदाणे उकडलेले खायचे होते. आणि आता बघा त्याने काय केलं, सगळे काकूनी घासलेले भांडे वगैरे सगळं त्याने सगळं बाहेर काढलं. आवो हे बघा, असं काहीतरी चालूच असतं त्याचं. चहा घेणार? चहा घेणार का? दोन मिनिटं त्याच्याजवळ बस, मी चहा बनवते. झोपला तो. मी आता एक चारच्या आसपास झोपला आणि तोपर्यंत म्हटलं वरुणसाठी आणि माझ्यासाठी चहा बनवते. पप्पा गेले मीटिंगसाठी आणि मग वरुणला तिथे बसवलं, कारण तो झोपेमध्ये असा म्हणजे असं लोळतो वगैरे, पण त्याच्यामुळे मग तोपर्यंत त्याला तिथे बसवलं आणि मी पटपट आमच्या दोघांचा चहा करून घेते आणि हा भांडे वगैरे ते सगळे आवरून घ्यायचे. सो चला चहा करून घेते आणि मग भेटते. चहा सो चहा घेऊयात, तोपर्यंत व्हिडिओ कॉल साईडला आपण ठेवून देऊया आणि दोघं जण चहा घेऊया. ठीक आहे, ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, कारण इथून पुढचा जो ब्लॉग आहे तो नेक्स्ट ब्लॉगमध्ये येईल, कारण खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहेत आणि बाकीचे पूजा आरती प्लस मी रेडी होणार आहे, तो ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. बेबी झोपला तोपर्यंत माझ्याकडे वेळ आहे, आम्ही चहा वगैरे घेतो आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट्स नक्की करा. सो चलो बाय बाय, या चहा घ्यायला, बाय.